श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो की चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होत असतो. घरातील मोठी माणसे, संत, महात्मे आणि अनेक धार्मिक ग्रंथ देखील असे सांगतात की देव चांगल्या लोकांना लवकरच आपल्या जवळ बोलावून घेत असतो. पण असं का होते बरं? चांगले लोक कमी आयुष्य का जगतात? त्यांचे जीवन लवकर का संपते? पूर्वी लोक 100 वर्ष किंवा त्याहून अधिक वर्ष जगायचे, पण आता सरासरी आयुष्य 60 ते 80 वर्षापर्यंत सीमित झाले आहेत. त्याहीपेक्षा कमी. चांगल्या आत्म्यांना लहान वयातच मृत्यू येतो. असे का होते? यामागे कोणतेही आध्यात्मिक आणि गूढ कारण दडलेले आहे का? मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये तुमच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला नक्की मिळणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. भगवतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, जो जन्म घेतो तो मृत्यूला निश्चितच भेटणार. तसेच शास्त्रामध्ये असेही म्हटले आहे की प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यातील 5 गोष्टी जन्माच्या आधीच निश्चित होतात. त्या बदलता येत नाहीत. अगदी देव देखील त्या बदलू शकत नाही. त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत बरं, ते पाहूयात. जन्म कोठे, कोणत्या घरात आणि कोणत्या परिस्थितीत जन्म होईल हे ठरलेलं असते. विवाह, कोणासोबत विवाह होईल, तो कधी होईल याचा निर्णय आधीच विधिलिखित केलेला असतो. संपत्ती, व्यक्तीशी कशी संपत्ती मिळवेल, किती श्रीमंत किंवा गरीब राहील हे पूर्वजन्माच्याच कर्मावर अवलंबून असतं. बुद्धी आणि ज्ञान, काही लोक जन्मताच बुद्धिमान असतात, तर काहींना शिक्षण घेतल्यानंतर ज्ञान समजत नाही. मृत्यू, मनुष्याचा मृत्यू कधी, कोठे आणि कशा प्रकारे होईल हे आधीच लिहिलेले असतं. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो बरं? मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो की देव चांगल्या लोकांना लवकरच बोलावतो. यामागे एक गूढ कारण आहे. चांगले लोक अधिक पुण्यात्मा असतात. ते अधिक पृथ्वीवर काही विशिष्ट कार्य करण्यासाठी येतात. जेव्हा त्यांचे कार्य पूर्ण होते तेव्हा देव त्यांना पुन्हा आपल्या जवळच घेतो. जर चांगल्या लोकांना अधिक आयुष्य मिळाले तर त्यांच्यावरही या मायेच्या जाग्याचा प्रभाव पडेल.
कदाचित ते कुठल्या ना कुठल्या मोहात अडकतील आणि चांगले कर्म करण्याऐवजी वाईट कर्म करायला लागतील. त्यामुळे देव त्यांना वाईट कर्मात अडकवण्यापूर्वीच त्यांना आपल्या जवळ घेतो. गरुड पुराणानुसार मनुष्य मेल्यानंतर तो तीन गोष्टी घेऊन जातो. कर्म, चांगले किंवा वाईट कर्म त्यांच्यासोबत जात असतात आणि त्यांच्या पुढच्या जन्मावर परिणाम करत असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्मृती, मृत्यूनंतर आत्म्याला पूर्वजन्माच्या काही गोष्टी आठवत असतात. जागृत, मृत्यूनंतर आत्म्याला कळते की तो कोण होता आणि काय केले त्याने. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पुराणामध्ये सांगितले आहे की कलियुगात वाईट लोकांचे आयुष्य जास्त असते, तर सत्पुरुष आणि चांगली माणसे कमी काळ जगत असतात. कारण वाईट लोकांना त्यांच्या पापाचे पश्चाताप घ्यावे लागते किंवा प्रायश्चित सुद्धा करावं लागते. अशी उदाहरणे तुम्ही पाहिली असतील की काही लोक खूपच वाईट असतात, तरीही ते 90 ते 150 वर्ष किंवा 100 वर्ष जगत असतात. पण काही चांगली लोक लहान वयातच देवाघरी जात असतात. याचे कारण त्यांचे पुण्य आहे. गरुड पुराणानुसार वाईट कर्म करणाऱ्यांना मृत्यू सहज मिळत नाही आणि अंथरुणात पडून राहतात, हाडांचा सापळा होतात, ते कोणत्याही आधाराशिवाय तडफडतात, परंतु मृत्यू त्यांना येत नाही. त्यामुळे जीवनात चांगले कर्म करणे आवश्यक असतं मित्रांनो, कारण वाईट कर्म आयुष्य वाढवतात, पण यात दुःख मिळते. मित्रांनो, मृत्यूलोक एक शिक्षा भोगण्याचे स्थान आहे. येथे कर्मानुसार फळ मिळते. पण जर तुम्ही दत्तप्रभूची भक्ती ऐकली किंवा केली, त्याचे नामस्मरण केले, भजन कीर्तन केले आणि चांगले कर्म केले तर तुम्हाला मोक्ष मिळू शकते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दत्त गुरु म्हणतात, जो माझे नामस्मरण करतो, जो माझी भक्ती करीतो, मला पूर्ण तत्वाने शरण येतो, त्या जीवांचे कल्याण होणारच म्हणजे होणारच. त्याला पुन्हा या मृत्यूलोकात जन्मच घ्यावा लागत नाही. आणि जे या मायावी जगात मोहाच्या नादी लागून दुष्कर्म करतील, पाप करतील, वाईट कर्म करतील, त्यांना त्यांचे कर्म या जगात भोगल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
मित्रांनो, चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर होतो कारण ते पुण्यात्मक असतात. त्यांचा पृथ्वीवर जन्म हा एका विशिष्ट कार्यासाठी होतो आणि जेव्हा ते कार्य पूर्ण होते तेव्हा ते देवाघरी परत जातात. म्हणूनच मित्रांनो, आपण देखील आपल्या आयुष्याचा विचार केला पाहिजे. आयुष्य मोठे असण्यापेक्षा चांगले असणे खूपच महत्त्वाचं असतं. जर तुम्ही श्री गुरुचे भक्त असाल, त्यांची भक्ती करत असाल तर कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.